ओम साईराम. गणेश ज्योती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर पार्ट 1मध्ये तुम्हाला आम्ही नाशिकमधील खंडोबा दर्शन दाखवले. तर खंडोबाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही साईंच्या मंदिराच्या आजूबाजूला जे मंदिर आहेत, जसे Dwarkamai आहे, तसंच चावडी आहे, तसेच hanuman mandir आहे, तर तिथे आम्ही दर्शन केले. त्यानंतर थोडंसं फिरलो, छान अशी शॉपिंग केली, देवाचे वस्त्र वगैरे. तर साई मंदिराच्याच बाजूला अशी बाग केलेली आहे, तर तिथे भली मोठी अशी साईंची मूर्ती आहे. तर बाबांच्या हातामध्ये बघा एक माठ आहे आणि त्या माठातून बघा पाणी वाहत आहे. तर हा देखावा बघण्यासाठी खूप छान वाटत होता, परंतु आम्ही मुलांना हेच समजावत होतो की बाबा नेहमीच भुकेल्याची भूक आणि तहानल्याची तहान भागवत होते. तर त्यांनी आपल्याला हाच मेसेज दिला आहे की कोणालाही गरज असेल तिथे मदत करा, आपल्याला शक्य होईल तेवढी मदत करा.
साई राम म्हणा, साई श्याम म्हणा, साईनाथ म्हणा, योगी राज म्हणा, श्रद्धेने म्हणा, निष्ठेने म्हणा, साई लीला दिसे पावलो पावली. साई माझी माऊली, साई माझी सावली, साई माझी माऊली, साई माझी सावली. समर्पुनी साई पायी माझे मी पण गळुनी जाई. तेला वाचुनी दीप उजळले, कडी वाचुनी मंचक झुलले. योगाची माया, भक्तीची काया, उदीची किमया, साई माऊली. साई बाबा, साई बाबा.
तर शिर्डीमध्ये बाबांच्या मंदिराच्या जवळच आम्ही थोडं फिरलो आणि खंडोबा मंदिरामध्येच खूप उशीर झालेला, त्यामुळे मग शिर्डीमध्ये जवळ होतं हॉटेल, तिथेच आम्ही मग जेवलो. तर ज्या हॉटेलला आम्ही जेवलो त्या हॉटेलचं नाव आहे बायजामाकी रसोई. तर इथलं जे फूड होतं, जे जेवण होतं ते खूप छान होतं आणि मस्त असं भाजी आणि चपाती वगैरे ती पण आपल्या घरगुतीसारखी होती. तर अक्षरशः बाबांच्या इथे बायजामाकी रसोई म्हणून हे हॉटेल आहे. तर आम्ही 2-3 वेळा तिथेच जेवलो, कारण जेवण खूप छान आहे तिथलं.
ओम साईराम. गणेश ज्योती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आम्ही आहोत नाशिकमध्ये. नाशिकमध्ये शिर्डी म्हणजे बाबांचं दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. तर आता आम्ही सर्व परिवार चाललो आहोत साईबाबांच्या दर्शनाला. तर तुम्हाला हॉटेल आम्ही जिथे थांबलो तिथली हॉटेलची माहिती तुम्हाला आधीच दिली आहे. तर चला आमच्यासोबत आता बाबांचं दर्शन घेऊया. तर दर्शनासाठी आम्ही 10 ते 10:30ला निघालो. तर त्यावेळेला थोडी गर्दी होती आणि लाईनीमध्येच आम्हाला 2 तास निघून गेले. 2 ते 2.5 तास आम्हाला लाईनीमध्ये गेले. तर आम्ही लाईनीमध्येच मंदिरामध्ये पोचलो. मंदिरामध्ये पोचल्यानंतर आम्हाला 12ची आरती चालू झाली, त्यामुळे मंदिरामध्ये दर्शनासाठी थांबवण्यात आलं. पण 12ची आरती आम्हाला साई मंदिरात मिळाली. तर आम्ही खूप भाग्यशाली आहोत की आम्हाला साईंची आरती मिळाली आणि दर्शन पण इतकं छान झालं, तर मनाला खूप प्रसन्न वाटलं. मंदिरातून बाहेर आल्यानंतर आम्ही Dwarkamaiचंही दर्शन घेतलं, त्यानंतर चावडीमध्येही दर्शन घेतलं बाबांचं. त्यानंतर आम्ही तिथेच असलेल्या हनुमान मंदिरातही गेलो. तर हे सकाळी पुन्हा हे सर्व दर्शन घेतलं. थोडंसं आम्ही तिथे फिरलो आणि काही काही वस्तू होत्या ज्या देवासाठी मस्त असे छान असे माळा होत्या, वस्त्र होते देवाचे किंवा अजून काय काय अशा छोट्या मोठ्या गोष्टी आम्ही घेतल्या. तर इथे बाबांच्या प्रसादासाठी लाईन आहे. तर इथे लाडूचा प्रसाद भेटतो. तर त्यासाठी बघा आम्हाला 1 तास गेला लाईनमध्ये, पण चालेल, बाबांचा प्रसाद आहे तर सगळ्यांनाच घ्यायचा असतो. तर छान असे इथे लाडू मिळतात बघा.
त्यानंतर थोडे फोटो वगैरे शूट केले आणि मग हॉटेलवर जाऊन थोडं फ्रेश झालो, कारण आम्हाला संध्याकाळी पुन्हा म्हणजे घरी निघायचं होतं, त्यामुळे जेवायचं पण होतं. आणि मग आम्ही फ्रेश झाल्यानंतर त्याच हॉटेलमध्ये, बायजामा की रसोई याच हॉटेलमध्ये आम्ही पुन्हा दुपारी जेवण केलं आणि मग आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तर हे 2 दिवस खूपच छान गेले, कारण चंपाषष्ठीच्या दिवशीसुद्धा आम्हाला खंडोबाचं दर्शन खूप छान झालं. शिवाय खंडोबाची आरती मिळाली आणि साईंचं दर्शन घ्यायला गेलो तेव्हासुद्धा साईंच्या मंदिरात साईंची पण आरती मिळाली. त्यामुळे दर्शन दोन्ही ठिकाणी मस्त आणि छान झालं. तर त्यामुळे मन अगदी प्रसन्न झालेलं आणि प्रसन्न मनाने आम्ही घरी निघालो.